export business बद्दलचे 5 गैरसमज. गैरसमज पहिला, हा बिझनेस करायला खूप जास्त इन्व्हेस्टमेंटची, खूप मोठ्या भांडवलाची गरज आहे. तर तसं नाही आहे. तुम्ही छोट्या इन्व्हेस्टमेंटने देखील सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकता. छोट्या ऑर्डरने सुरुवात करून हळूहळू तुम्ही हा बिझनेस स्केलअप करू शकता. गैरसमज दुसरा, मला इंटरनॅशनल मार्केट माहीत नाही तर मग कसं होणार, रिसर्च कसा करणार? आजकाल माहिती मिळवणं अवघड राहिलेलं नाही. ChatGPT, Google, YouTube यासारख्या माध्यमांचा वापर करून तुम्ही योग्य तो मार्केट रिसर्च करू शकता. यासाठी तुम्हाला एक चांगला कन्सल्टंट आणि ट्रेनर देखील मार्गदर्शन करू शकतो. गैरसमज तिसरा, एक्सपोर्ट हा फक्त मोठे बिझनेसेस किंवा मोठ्या कंपनीजच करू शकता. तर तसं नाही, अगदी छोटे व्यापारी, स्टार्टअप देखील चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट करून त्यांचं प्रोडक्ट विविध देशांमध्ये पोहोचवत आहेत. गरज आहे ती फक्त योग्य मार्गदर्शन आणि प्रॉपर प्लॅनिंगची. गैरसमज चौथा, कस्टम क्लिअरन्स आणि डॉक्युमेंटेशन खूप अवघड आहे. कस्टम क्लिअरन्स आणि डॉक्युमेंटेशन हा भाग सांभाळण्यासाठी एक तज्ज्ञ व्यक्ती, कस्टम हाऊस एजंट म्हणजेच CHAच्या सर्व्हिसेस आपण हायर करू शकतो. आपल्याला फक्त बेसिक माहिती असणं गरजेचं. पाचवा आणि सर्वात मोठा गैरसमज, सर माझं इंग्लिश परफेक्ट नाही तर मग कसं होणार? तुम्हाला इथे एकदम परफेक्ट इंग्लिश येणं गरजेचं नाही. इंग्लिश साधं असलं तरी चालतं. तुम्ही ChatGPT, Google translate यासारख्या माध्यमांचा वापर करून मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट देखील करू शकता. तर मित्रांनो, एक्सपोर्ट करणं हा खूप अवघड व्यवसाय नाही आहे. तर गरज आहे ती फक्त प्रॉपर प्लॅनिंग, योग्य मार्गदर्शनाची. तर तुम्ही कधी सुरुवात करताय? export business बद्दलचे 5 गैरसमज. गैरसमज पहिला, हा बिझनेस करायला खूप जास्त इन्व्हेस्टमेंटची, खूप मोठ्या भांडवलाची गरज आहे. तर तसं नाही आहे. तुम्ही छोट्या इन्व्हेस्टमेंटने देखील सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकता. छोट्या ऑर्डरने सुरुवात करून हळूहळू तुम्ही हा बिझनेस स्केलअप करू शकता. गैरसमज दुसरा, मला इंटरनॅशनल मार्केट माहीत नाही तर मग कसं होणार, रिसर्च कसा करणार? आजकाल माहिती मिळवणं अवघड राहिलेलं नाही. ChatGPT, Google, YouTube यासारख्या माध्यमांचा वापर करून तुम्ही योग्य तो मार्केट रिसर्च करू शकता. यासाठी तुम्हाला एक चांगला कन्सल्टंट आणि ट्रेनर देखील मार्गदर्शन करू शकतो. गैरसमज तिसरा, एक्सपोर्ट हा फक्त मोठे बिझनेसेस किंवा मोठ्या कंपनीजच करू शकता. तर तसं नाही, अगदी छोटे व्यापारी, स्टार्टअप देखील चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट करून त्यांचं प्रोडक्ट विविध देशांमध्ये पोहोचवत आहेत. गरज आहे ती फक्त योग्य मार्गदर्शन आणि प्रॉपर प्लॅनिंगची. गैरसमज चौथा, कस्टम क्लिअरन्स आणि डॉक्युमेंटेशन खूप अवघड आहे. कस्टम क्लिअरन्स आणि डॉक्युमेंटेशन हा भाग सांभाळण्यासाठी एक तज्ज्ञ व्यक्ती, कस्टम हाऊस एजंट म्हणजेच CHAच्या सर्व्हिसेस आपण हायर करू शकतो. आपल्याला फक्त बेसिक माहिती असणं गरजेचं. पाचवा आणि सर्वात मोठा गैरसमज, सर माझं इंग्लिश परफेक्ट नाही तर मग कसं होणार? तुम्हाला इथे एकदम परफेक्ट इंग्लिश येणं गरजेचं नाही. इंग्लिश साधं असलं तरी चालतं. तुम्ही ChatGPT, Google translate यासारख्या माध्यमांचा वापर करून मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट देखील करू शकता. तर मित्रांनो, एक्सपोर्ट करणं हा खूप अवघड व्यवसाय नाही आहे. तर गरज आहे ती फक्त प्रॉपर प्लॅनिंग, योग्य मार्गदर्शनाची. तर तुम्ही कधी सुरुवात करताय?